नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महिलांना व्यवसाय करण्यासाठी सरकारकडून तीन लाख रुपयाची मदत दिली जाणार आहे. नेमकं योजना कोणती आहे, योजनेबद्दल कोणत्या महिलांना फायदा होणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारतीय समाजात महिलांचे स्थान आणि त्यांची आर्थिक स्वावलंबनता वाढवण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार विविध योजना राबवत असते. अलीकडच्या काळात महिला उद्योजकांची संख्या वाढत आहे. अनेक महिलांना भांडवलाच्या कमतरतेमुळे अनेक उद्योग क्षेत्रामध्ये प्रवेश करताना अडचणी समोर येत आहेत. अशा परिस्थितीत केंद्र सरकारने महिला उद्योगिनी योजना सुरू केलेली आहे, जी महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण घटक मानली जात आहे. महिला उद्योगिनी योजनेची ओळख काय आहे, तर केंद्र सरकारच्या सूचनेनुसार अनेक बँकांनी महिलांना व्यवसायासाठी मदत करण्यासाठी महिला उद्योगिनी योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत महिलांना पाच लाख रुपयापर्यंतचे कर्ज विनातारण उपलब्ध करून दिले जात आहे. ही योजना प्रामुख्याने महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी मदत करणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही गरजू महिला आहेत अशा महिलांना या योजनेची माहिती व्हावी या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवलाय. त्याचबरोबर या योजनेचे नेमके फायदे कोणते आहेत, तर विना तारण कर्ज या योजनेअंतर्गत महिलांना कोणतेही तारण न देता पाच लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळू शकते, जे त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा विस्तारित करण्यासाठी त्यांना मदत केली जात असते. त्याचबरोबर कमी व्याजदर या योजनेअंतर्गत दिले जाणारे कर्ज सामान्यतः कमी व्याजदरावर उपलब्ध असते, जे महिलांना त्यांच्या व्यवसायाची सुरुवात करताना आर्थिक ताण कमी करण्याच्या दृष्टीनं ही योजना तयार केलेली आहे. त्याचबरोबर अत्यंत सोपी प्रक्रिया, कर्ज मिळवण्यासाठी प्रक्रिया सोपी आणि सुलभ ठेवली गेली आहे, जेणेकरून अधिकाधिक महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला ज्या काही गरजू महिला आहेत अशा महिलांना जर या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, व्यावसायिक प्रशिक्षण, अनेक बँका कर्ज देण्याकरता महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण देखील प्रदान करतात, जे त्यांच्या व्यवसायाच्या यशस्वी व्यवस्थापनासाठी उपयुक्त ठरणार आहे. नेमकं कोणत्या महिला या योजनांसाठी अर्ज करू शकतात किंवा नेमकं कोणत्या व्यावसायिकांना कर्ज मिळणार यासाठी सुद्धा आपल्याला माहिती होणं अत्यंत आवश्यक आहे. महिला उद्योगिनी योजनेअंतर्गत विविध प्रकारचे व्यवसायांसाठी कर्ज उपलब्ध आहे. यामध्ये यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये हस्तकला उद्योग आहे, बांगड्या बनवणे, हातमाग उत्पादने, हस्तनिर्मिती उद्योग, सौंदर्य आणि आरोग्य सेवा म्हणजे beauty parlour, spa, yoga centre, आरोग्य सल्लागार, वस्त्र उद्योग, बेडशीट, टॉवेल तयार करणे, कापड व्यवसाय, शिलाई मशीन, छापखाना किंवा बांधणी, बुक बाइंडिंग, नोटबुक तयार करणे, प्रिंटिंग प्रेस, खाद्य उद्योग, कॉफी आणि चहा विक्री, पापड निर्मिती, खाद्य उद्योग, रेस्टॉरंट उद्योग यासाठी सुद्धा दिलं जातं. कृषी उद्योगावर आधारित रोपवाटिका, कृषी उत्पादने, जैविक शेती, फळे, भाजीपाला प्रक्रिया, पशुपालन, दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री फार्म, मत्स्य व्यवसाय या क्षेत्रामध्ये महिलांना जर आपलं करिअर करायचं असेल तर नक्कीच तुम्हाला उद्योगिनी योजनेच्या अंतर्गत पाच लाख रुपयाची मदत केली जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या महिला असतील त्या महिलांनी नक्कीच या योजनेचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर या योजनेसाठी जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर नेमकी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे सादर करावी लागणार ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ओळखपत्र, निवासाचा पुरावा, व्यवसायाची योजना, प्रस्ताव, शैक्षणिक पात्रता, कौशल्य, आधीच्या व्यवसायाचा अनुभव या सर्व कागदपत्रांच्या आधारे तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्याच्यामुळं उद्योगिनी उद्योगिनी योजनेसाठी जर एखाद्या लाभार्थी महिलांना अर्ज करायचा असेल तर नेमकं कोणत्या पात्रता ठेवण्यात आलेल्या आहेत? या योजनेचा लक्षित लाभार्थी हा अठरा वर्षापेक्षा जास्त वयाच्या महिलांना असला पाहिजे ज्यांचा व्यवसाय सुरू करायचा किंवा विस्तारित केलेला आहे. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, अल्पसंख्याक समुदायातील महिला आणि ग्रामीण भागातील महिलांना प्राधान्य दिलं जाणार आहे. कर्जाची परतफेड सामान्यतः तीन ते सात वर्षाच्या कालावधीत केली जाऊ शकते, ज्यामध्ये बारा महिन्यांची स्थगिती कालावधी सुद्धा देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही महिला असतील या योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही बँकाकडे अर्ज करू शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.